हॅलो नमस्ते, Maina Bad YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला आज मी बनवणार आहे वाटाण्याची भाजी, बाजरीची भाकरी आणि आळूवडी. कोणाकोणाला आवडते आळूवडी मला कमेंट करून सांगा. चला तर मग बघा मी बनवलेले हे वाटाण्याची भाजी कशी आहे कमेंट करून सांगा. आणि इकडे तवा ठेवलाय गरम करायला, ह्या आळूवड्या कापून ठेवल्यात आणि इकडं मी आता बाजरीची भाकरी करणार आहे. कोणाकोणाला आवडते बाजरीची भाकरी? चला तर मग मी आता बाजरीची भाकरी करायला घेते. बघा आता मी बाजरीची भाकरी बनवते. कोणाकोणाला आवडते बाजरीची भाकरी? हे बघा बाजरीची भाकरी, पापड आलेला आहे. ही आहे आळूवडी, ही आहे वाटाण्याची भाजी, ही आहे बाजरीची भाकरी. कसं वाटलं कमेंट करून सांगा मला.